सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या भागामध्ये आपण 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी हे सुरेख असं परकर आणि पोलकं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे परकर पोलकं स्टिच करण्यासाठी मी टोटल 3 मीटर अस्तर आणि 3 मीटर फॅब्रिक म्हणजे जे खण फॅब्रिक आहे ते घेतलेलं आहे. तर कस्टमरने मला पहिल्यांदा 2-2 मीटर फॅब्रिक आणि अस्तर दिलेलं, पण त्यांना परकरचा घेर जास्त पाहिजे होता म्हणून परत त्यांनी 1-1 मीटर अस्तर आणि 1 मीटर फॅब्रिक वाढवलेलं आहे. त्याच्यातलं पण थोडंसं फॅब्रिक माझं शेवटी शिल्लक राहिलेलं होतं. तर सुरुवातीला आपण ब्लाऊजची कटिंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण ब्लाऊजची मापं आहेत ती अस्तरवरतीच टाकणार आहोत. तर अस्तर 4 फोल्ड करून घेतलेलं आहे. बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. ब्लाऊजची तयार उंची मला इथं 12 इंच हवी होती, प्लस 1 इंच मार्जिन म्हणजे 13 इंच उंची ठेवलेली आहे. त्याच्यानंतर शोल्डरचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. 4.5 इंच शोल्डर ठेवलेला आहे. तब्येत जर मुलीची जाड असेल तर तुम्ही 5 इंच शोल्डर ठेवू शकता. त्याच्यानंतर आर्म होलसाठी मी 4.5 इंच मार्किंग केलेलं आहे आणि असा चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी 2.25 इंच ठेवलेली आहे. मुलीची तब्येत बारीक असल्याने 2.25 ठेवलेली आहे. मुलगीची जाडी जास्त असेल तर 2.5 ठेवू शकता. त्याच्यानंतर गळ्याची जी खोली आहे ती मी 3.5 इंच ठेवलेली आहे, म्हणजे फ्रंट गळ्याची, आणि बॅक गळ्याची मी 2.5 इंच खोली ठेवलेली आहे. दोन्ही गळ्यांना मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर छातीघेर 20 इंच होता, त्याचा चौथा भाग 5 इंचावरती मी मार्किंग केलेला आहे आणि 2 इंच मी इथं मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर कमरघेर आहे तिथंसुद्धा सेम मार्किंग करायचं आहे. 5 इंच आपला छातीचा चौथा भाग आणि 2 इंच मार्जिन. त्याच्यानंतर हे दोन्ही पॉईंट्स आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आर्महोलसाठी आपण फ्रंट आणि बॅक आर्महोलसाठी इथं आकार देऊन घ्यायचे आहेत. 1 इंच आणि 1.5 इंचावरती असे गोलाकार आकार देऊन घ्यायचे. सुरुवातीला बॅक पार्ट कट करायचा, तर मागचा गळा 2.5 इंच ठेवलेला तो कट केलेला आहे गोलाकार आकार देऊन. त्याच्यानंतर आर्महोलसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट गळा आपल्याला कट करायचा आणि आर्महोलचा जो आपण गोलाकार फ्रंट म्हणजे फ्रंट साईडसाठी होता तो सुद्धा कट करून मी घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हा फ्रंट गळा कट केला आणि नंतर मग हे आर्महोलचं सुद्धा गोलाकार मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता हे अस्तर आपल्याला कापडावरती ठेवून कट करून घ्यायचे आहे. तर इथं कापड मी सुद्धा 4 फोल्ड करून घेतलेलं आहे. बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. तर कापड कट करताना गळ्याचा आकार अजिबात कट करायचा नाही आहे, फक्त आर्महोलचा आपल्याला आकार कट करायचा आहे. गळा आपण नंतर स्टिचिंग करताना कट करणार आहोत. आता परकरचं कटिंग करूयात. तर कस्टमरला खाली जी सिंगल बॉर्डर आहे त्याला दुसरी अजून एक्स्ट्रा एक बॉर्डर अटॅच करून पाहिजे होती, म्हणजे अशी डबल बॉर्डर त्यांना हवी होती. तर आता परकरची तयार उंची मला इथं 20 इंच ठेवायची होती. तर इथं मी खालचा जो परकरचा भाग आहे तो 18 इंच घेणार आहे आणि वरचा बेल्ट आहे तो 2 इंचाचा ठेवणार आहे. म्हणजे टोटल 20 इंच आपला परकर जो तयार होणार आहे त्याची उंची 20 इंच असणार आहे. तर इथं मी 18 इंच मार्किंग करून घेतलेला आहे, डबल बॉर्डरसहित कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यासाठी लागणारा बेल्ट कट करून घ्यायचा आहे. तर बेल्टची जी उंची आहे ती इथं 5 इंच ठेवलेली आहे आणि रुंदी जी आहे ती इथं मी 14 इंच ठेवलेली आहे. म्हणजे कमरघेर होता 20 इंच डिवायडेड बाय 2 10 इंच आणि 4 इंच एक्स्ट्रा म्हणजे 14 बाय 5चं ठेवलेलं आहे. आता 5 इंच ठेवलेलं आहे, दोन्ही साईडून दुमडून 1 इंच कमी होणार म्हणजे, आणि परत दुमडलं तर 2 इंचाचा बरोबर आपला बेल्ट तयार होतो. तर अस्तर कट करून घेतलेला आहे बेल्टचं, तेच परत कापडावरती ठेवून कापडसुद्धा बेल्टसाठी कट करून घेतलेला आहे. आता स्लीवची कटिंग करणार आहोत. तर आपण इथं बलून स्लीव्ज ठेवणार आहोत. तर इथं 4 फोल्ड कापड आहे, म्हणजे दोन्ही स्लीव्ज एकदम कट करणार आहोत. तर स्लीवची तयार उंची कस्टमरला 6 इंच हवी होती. तर इथं टोटल जी डबल फोल्ड फॅब्रिक आहे ती मी 13 इंच घेतलेला आहे. 6 इंच वरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. फोल्ड बाजू आपल्याकडे आहे बरं का. 6 इंचाच्या इथं आपण प्लेट्स टाकणार आहोत बलून स्लीवसाठी आणि खाली 7 इंच आहे. आता इथून 7 इंच घेतलेलं आहे. आता ब्लाऊजची जी आपण उंची टाकणार आहोत ती इथं मी किती 5 इंच घेतलेली आहे. तर 2.5 इंच डाऊन केलेला आहे मी. लहान मुलीला 2.5 इंच करायचं, मोठ्यांना 3 इंच डाऊन करायचं. त्याच्यानंतर असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आणि फ्रंट आर्महोलसाठी आपण अर्धा इंच मार्किंग करून खाली थोडंसं कर्व आकार देऊन घ्यायचा, म्हणजे फ्रंट बाजूला आपल्याला ते स्लीव्ज जोडायचे आहेत त्याच्यासाठी. तर पहिल्यांदा मध्य काढून घ्यायचा आपल्या ह्या गोलाकार आकाराचा, परत त्याचा मध्य काढायचा आणि आकार देऊन फ्रंट साईडची सुद्धा स्लीव्ज आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. आता स्लीव्ज आपले कटिंग केलेले आहेत. त्याच्यानंतर अस्तर कट करायचा आहे. आपला परकरची जी आपला खालचा घेर मी 18 इंच कट करून घेतलेला आहे. तर इथं अस्तर आपल्याला 2 इंच उंचीमध्ये कमी करायचं आहे. तर 16 इंचचा अस्तर मी इथं कट करून घेतलेला आहे. तर इथं 2 मीटर अस्तर आहे, 16-16 इंचीचं, म्हणजे 1-1 मीटरचे असे 2 भाग मी कट केलेले आहेत. आणि आपलं परकरचं सुद्धा जे कापड होतं ते 2 मीटरचं मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं कस्टमरला बॉर्डर डबल बॉर्डर खाली पाहिजे होती, तर त्याच्यासाठी मी दुसऱ्या साईडची बॉर्डर कट करून इथं खालच्या साईडला त्याच बॉर्डरवरती अटॅच करून घेतलेले आहेत. दाब टीपसुद्धा देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला बेल्ट बनवून घ्यायचा आहे.
तर डबल फोल्ड 5 बाय 14 आपण बेल्ट घेतलेला होता. तर इथं एक दुमड घालून अशा प्रकारे चारी साईडून बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एक दुमड घालायची, नंतर दुसरी दुमड घालून स्टिचेस करून घ्यायचे. आणि पाहू शकता आता आपला बेल्ट तयार आहे. त्याची टोटल रुंदी जी आहे ती 4 इंच झालेली आहे, म्हणजे दुमडून आपला 2 इंचाचा बेल्ट बरोबर तयार होणार आहे. आता बेल्ट आपल्याला बेल्टची उलटी साईड आपल्याला वरती ठेवायची आहे वरच्या साईडला आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून पहिल्यांदा मी अस्तरला अशा प्रकारे प्लेट्स पाडून घेणार आहे बेल्टवरती. अंदाजाने तुम्ही अशा प्रकारे म्हणजे जेवढं कापड कसं पुरेल व्यवस्थित सगळ्या साईडला त्या प्रकारे अस्तर आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे त्या बेल्टवरतीच. अस्तरला प्लेट पाडून झाल्या की कापडाची सरळ बाजू वरच्या साईडला करून कापडसुद्धा प्लेट पाडून घ्यायच्या आहेत. बेल्टवरतीच मी ह्या प्लेट्स दोन्ही अस्तर आणि कापडाच्या पाडून घेतलेल्या आहेत. पाहू शकता इथं खाली अस्तर आहे आणि वरती आपलं जे कापड आहे दोन्हींना प्लेट्स पाडलेले आहेत. आता आपल्याला बेल्ट फोल्ड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बेल्ट दुमडून घ्यायचा आहे. तर 1 इंच आपलं बेल्टच्या साईडनं आपण दुमडलेलं होतं त्याच्यात गेलेलं होतं आणि 4 इंचाचा आपला बेल्ट झालेला तयार. आता दुमडून 2 इंचाचा बेल्ट तयार झालेला आहे. आता आपलं जे खण फॅब्रिक आहे त्याला साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही टोकं जॉईन करायची आहेत खण फॅब्रिकची आणि उलट्या साईडून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि सेम अस्तरलासुद्धा आपल्याला शिलाई लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला परकर जो आहे तो तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे या अस्तरलासुद्धा आपल्याला शिलाई लावून घ्यायची आहे. तर इथं मी शिलाई लावून घेतलेली आहे आणि आपला छान सुरेख असा परकर तयार झालेला आहे. आता आपण ब्लाऊज स्टिच करूया. आता इथं ब्लाऊजचा फ्रंट पार्ट मी कापडावरती कट केलेला तो घेतलेला होता आणि 2 बॉर्डर जॉईन करून कापडावरती अस्तर ठेवून गळ्याचा आकार दिलेला होता आणि त्याच्यावरती अशा प्रकारे या बॉर्डर मी पहिल्यांदा स्टिच करून घेतलेल्या होत्या, म्हणजे नंतर आकार वगैरे देत बसायची गरज नाही. त्याच्यानंतर आता आपलं फॅब्रिकची सरळ बाजू आपल्याकडे करायची, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं, गळ्याच्या कडेनं आपल्याला शिलाई लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मधलं कापड कट करायचं, छोट्या छोट्या कट्स द्यायच्या आणि आपल्याला हे असं अस्तर पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्रंट पार्ट आपला वरती येईल. आणि ही पट्ट्यात ज्या बॉर्डर होत्या त्या पहिल्यांदाच मी वरती कापडावरती फ्रंट पार्टवरती शिलाई मारून जॉईन करून घेतल्यामुळे नंतर गळ्याला अगदी परफेक्ट अशा बसलेल्या आहेत. त्याच्यानंतर गळ्याला दाब टीप देऊन घ्यायची आणि साईडूनसुद्धा फॅब्रिक आणि अस्तरला शिलाई लावून घ्यायची. तर इथे साईडलासुद्धा शिलाई देऊन घेतलेली आहे आणि गळ्याला दाब टीप देऊन ठेवलेली आहे. अशाच प्रकारे मागचा भागसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मागचा भागसुद्धा तयार केलेला आहे.
आता आपला मागचा आणि पुढचा भाग बरोबर ठेवायचा आणि शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत उलट्या साईडून पाहू शकताय. सुरुवातीला एकमेकावर ठेवायचा आणि नंतर मग उलटे करून अशा प्रकारे शोल्डर जॉईन केले ना की फॅब्रिकचे धागे वगैरे दिसत नाहीत. आता आपण बलून स्लीव्ज तयार करून घेणार आहोत. तर इथं आपण जे एक्स्ट्रा 6 इंच मी फॅब्रिक स्लीवसाठी ठेवलेलं होतं प्लेट्स पाडायसाठी, तिथे मी आधीच कट्स लावून घेतलेले, म्हणजे प्लेट्स पाडताना बरं जाईल म्हणून. तर 6 इंचाच्या भागामध्येच आपल्याला अशा प्लेट छोट्या छोट्या पाडून घ्यायच्या आहेत. तर एका साईडून पहिल्यांदा आपण जो भाग स्लीव्जना वरती जॉईन करणार आहोत त्या साईडून पहिला शिलाई लावून घ्यायची आणि नंतर मग खालची बॉर्डर आपण जिथं अटॅच करणार आहोत तिथूनसुद्धा ह्या स्लीव्ज म्हणजे स्लीवच्या ज्या प्लेट्स आहेत त्यासुद्धा जॉईन करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे दोन्ही साईडून मी ह्या प्लेट्स पाडून शिलाई लावून घेतलेली आहे. एक्स्ट्रा जर काही धागे असतील तर आताच कट करून घ्यायचे. आता स्लीवची तयार उंची मी इथं 6 इंच ठेवणार होते आणि ह्याला मला कस्टमरला बॉर्डरसुद्धा लावून पाहिजे होती. तर बॉर्डर माझ्याकडे थोडीशी कमी होती म्हणून म्हटलं आधी पहिल्यांदा इथं स्लीव्ज मी अटॅच करून घेते. तर स्लीवचा मध्य काढायचा, शोल्डरच्या मध्यावरती ठेवायचा आणि पहिल्यांदा एका साईडला शिलाई लावून घ्यायची आणि मग दुसऱ्या साईडला शिलाई लावून घ्यायची. तर इथं स्लीवची उलटी साईड आपल्याकडे ठेवायची आहे आणि फ्रंट आणि बॅकची सरळ म्हणजे सरळ बाजू जी आहे खण साईडची ती वरती ठेवायची. अशा प्रकारे इथं स्लीव्जला मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर साईडला जर का असं थोडंसं एक्स्ट्रा फॅब्रिक राहिलेलं असेल स्लीवचं तर ते कट करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडचं जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते मी कट केलेलं आहे. जर मी मगाशीच बॉर्डर अटॅच केली असती तर थोडी जास्त लागली असती, म्हणून मग हे फॅब्रिक कट करून नंतर मी ह्याला बॉर्डर जॉईन केलेली आहे. तर तुम्हाला जेवढी स्लीवची उंची ठेवायची आहे त्याच्या अंदाजानं तुम्ही ही बॉर्डर अटॅच करून घ्यायची आहे. तर टोटल मी 6 इंच इथं स्लीवची उंची तयार करणार होते. तर सुरुवातीला उलट्या साईडला ही मी बॉर्डर अटॅच करून घेतलेली आहे, म्हणजे जो चॉकलेटी भाग होता तो मला वरती नको होता. त्याच्यानंतर पहिल्यांदा एक दुमड आणि दुसरी दुमड करून अशा प्रकारचे वरच्या साईडला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता इथं बॉर्डर मी अटॅच करून घेतलेली आहे आणि छान असे आपले बलून स्लीव्ज दिसणार आहेत तयार झाल्यानंतर. दोन्ही साईडला स्लीव्ज अटॅच करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मागच्या साईडला हुक पट्टी आणि हुक I पट्टी लावून घ्यायची आहे. तर कस्टमरला चेन किंवा हुक लावून पाहिजे होते, तर पहिल्यांदा स्लीव्जच मी जॉईन करून घेतलेले आहे. तुम्ही स्लीव्ज लावायच्या आधीसुद्धा हुक पट्टी किंवा हुक I पट्टी जॉईन करू शकता, पण मी नंतरच करते. तर इथं बरोबर मधून असा प्रकारे कट लावून घ्यायचा आहे कात्रीनं आणि एका साईडला हुक पट्टी आणि एका साईडला हुक I पट्टी आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर इथं मी हुक पट्टी आणि हुक I पट्टी लावून घेतलेली आहे.
आता ब्लाऊजचं फिटिंग करायचं आहे. तर मुलीचा दंडघेर मी इथे घेतलेला होता मोजून, तो होता 6.5 इंच. तरी मी इथं 7 इंच ठेवणार आहे, थोडं लूजच ठेवणार आहे. 7 किंवा 7.5 ठेवू शकता तुम्ही, जसं मुलीची दंडघेर असेल ना त्याप्रमाणे ठेवू शकता. त्याच्यानंतर छाती घेर होता 20 इंच, त्याचा निम्मा भाग 10 इंच, तर इथं मार्किंग करून घेतलेला आहे. आणि मी इथं साईडला थोडासा कट ठेवणार आहे, तर तिथंसुद्धा मी फिटिंग करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला ब्लाऊज तयार आहे. मागच्या साईडला एक छोटीशी नॉडसुद्धा मी बनवणार आहे, म्हणजे जर काय ब्लाऊज लूज झाला तर नॉडनं आपल्याला बांधतासुद्धा येतं. इथं साईडला अशा प्रकारे थोडेसे कट्स ठेवलेत, म्हणजे लुकसुद्धा खूप छान येईल. तर अशा प्रकारे सुरेख असा आपला ब्लाऊजसुद्धा तयार आहे. इथं दोन्ही साईडला मी नॉड लावून घेणार आहे. आणि काय आपलं छान असं परकर पोलकं तयार आहे. तर पाहिलं ना, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे परकर पोलकं बनवलेलं आहे. पाठीमागं मी हुक आणि हुक आयसुद्धा बनवून घेतलेले आहेत आणि इथे छोट्या छोट्या नॉडसुद्धा अटॅच केलेल्या आहेत. आणि त्याला छोटीशी छानशी लटकनसुद्धा मी फॅब्रिकचीच बनवून लावलेली आहेत. समोर जी पट्टी लावलेली आहे त्याला तुम्ही बटनसुद्धा लावू शकता, म्हणजे ब्लाऊजला. त्याच्यानंतर एक छान असा मी हेअरबँडसुद्धा त्या मुलीला बनवलेला आहे. आणि पाहू शकता परकर तर अगदी छान घेरदार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.